चंद्रशेखर बावनकुळे यांना मंत्रिपदाची संधी देण्यात आल्यामुळे आता भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष कोण असतील याची चर्चा सुरू झाली आहे. मंत्रिपदाची संधी मिळू न शकलेले रवींद्र चव्हाण आणि संजय कुटे, सुधीर मुनगंटीवार, संभाजी पाटील निलंगेकर यांची नावे सध्या आघाडीवरती आहेत. प्रदेशाध्यक्ष पदासाठी रवींद्र चव्हाण यांचे नाव सर्वाधिक चर्चेत आहे. शिंदे सरकारमध्ये ते सार्वजनिक बांधकाम मंत्री होते. कोकणात भाजपला मोठं यश मिळवून देण्यात त्यांचा मोठा वाटा असल्याचं बोललं जात आहे. ते देखील फडणवीस यांचे निकटवर्ती आहेत. प्रदेशाध्यक्ष पद मराठा समाजाला द्यायचे ठरले तर चव्हाण यांच्या नावाला पसंती दिली जाईल असं राजकीय वर्तुळात देखील चर्चा आहे. तसेच जळगाव जामोदचे पाच वेळचे आमदार संजय कुटे यांचे नाव देखील प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चेत आहे. ते फडणवीस यांचे निकटवर्ती असल्याचं बोललं जात आहे. ते कुणबी समाजातून येतात तर बावनकुळे हे तेली समाजाचे आहेत. त्यांच्या जागी बहुजन समाजाला संधी द्यायची ठरले तर कुटे यांचे नाव प्रामुख्यानं आघाडीवर असल्याचं बोललं जात आहे. भाजपमध्ये एक व्यक्ती एक पद असा नियम आहे. त्यामुळे बावनकुळे यांच्या जागी नवीन चेहरा दिला जाईल. मात्र दुसरा तर्क असाही आहे की JP Nadda यांचा मोदींच्या मंत्रिमंडळात समावेश झाल्यानंतरही राष्ट्रीय अध्यक्षपद त्यांच्याकडेच ठेवण्यात आलं आहे. तोच फॉर्म्युला महाराष्ट्रातही वापरला तर बावनकुळे हे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपर्यंत प्रदेशाध्यक्षपदी कायम राहतील. तुम्हाला काय वाटतं, कोणाच्या गळ्यात भाजप प्रदेशाध्यक्षपदाची माळ पडणार हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. Bureau report, Mumbai Tak.